राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करतो. पुढचा प्रश्न घेतो.
झाडं लावून पुण्य मिळतं का?
या प्रश्नाचं उत्तर ग्रंथांचे दाखले देत देत देतो, कारण त्याशिवाय विषयाचं गांभीर्य, विषयाची खोली लक्षात येणार नाही. सुरुवातीला थोडीशी ग्रंथांची तोंडओळख करून देतो. झाडांच्या शुभाशुभत्वाबद्दल जे ग्रंथ भाष्य करतात त्यांची विभागणी मी तीन प्रकारे केले. तुरळक माहिती देणारे, थोडी माहिती देणारे आणि विस्तृत माहिती देणारे. झाडांची वास्तुशास्त्रीय माहिती तुरळक स्वरूपात कोणत्या ग्रंथात सापडते तर मार्कंडेय पुराण, विष्णुधर्मोत्तर पुराण, गरुड पुराण या पुराणांमध्ये सापडते. मयमतम, राजवल्लभ, शिल्परत्न, विश्वकर्मा वास्तुशास्त्र अशा वास्तुविषयक ग्रंथात सापडते. धर्मसिंधू, गुरुचरित्र अशा धर्मविषयक ग्रंथात सापडते आणि मुहूर्त मार्तंड, मुहूर्त चिंतामणी अशा अर्वाचन ग्रंथात सापडते. मध्यम प्रमाणातली माहिती अग्निपुराण आणि कश्यप संहितेत सापडते आणि विस्तृत माहिती आढळते ती 6व्या शतकातल्या बृहत्संहिता, 10व्या शतकातल्या वृक्षायुर्वेद आणि 13व्या शतकातल्या सारंगधर पद्धती या ग्रंथात. बृहत्संहिता हा यातला विशेष उल्लेखनीय ग्रंथ. या ग्रंथात वराहमिहिरांनी ज्योतिष, खगोल, रत्नपरीक्षा, शकुनशास्त्र अशा अनेक विषयांचा परामर्श घेतला आहे. 55व्या अध्यायात वृक्षायुर्वेद या शीर्षकाखाली वृक्षांची वास्तुशास्त्रीय आणि अन्य माहिती म्हणजे झाडांची लागवड, निगा, खतपाणी वगैरे माहिती त्यांनी दिलेली आहे. आता आचार्यांना वराह ही उपाधी कशी मिळाली त्याची कथाही मोठी रंजक आहे. आचार्य हे राजा विक्रमादित्याच्या दरबारातल्या नवरत्नांपैकी एक होते. विक्रमादित्याला पुत्रप्राप्ती झाली आणि आचार्य राजज्योतिषी होते, म्हणून राजानं त्यांना राजपुत्राचं भविष्य विचारलं आणि आचार्यांनी भविष्यवाणी केली की 12व्या वाढदिवशी राजपुत्राचं अकाली निधन होईल आणि त्याच्या मृत्यूचं कारण असेल डुक्कर. राजा विक्रमादित्यानं मग हे भविष्य खोटं पाडण्याचा चंग बांधला. त्यांनी एका राजप्रासादाची निर्मिती केली आणि त्या प्रासादाच्या कित्येक मैल परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवला आणि त्या राजप्रासादात त्यांनी राजपुत्राला वाढवायला सुरुवात केली. तो बंदोबस्त इतका कडक होता की डुक्कर तर लांबच राहिला, साधा पक्षीही तिथे फिरकू शकत नव्हता. बघता बघता राजपुत्र 12 वर्षांचा झाला. 12व्या वाढदिवशी विक्रमादित्यानं भर दरबारात आचार्यांना त्यांच्या भविष्याची आठवण करून दिली आणि जाहीर केलं की राजपुत्र सुखरूप आहे. मात्र आचार्य त्यांच्या भविष्यावर ठाम होते. राजपुत्र एव्हाना मृत झालेला आहे असं त्यांना ठामपणे सांगितलं. तेव्हा विक्रमादित्य संतापले. म्हणाले, चला राजप्रसादात, दाखवतो तुम्हाला.
मग सगळी दरबारी मंडळी राजप्रासादात गेली, मात्र राजपुत्र त्याच्या दालनात सापडला नाही. मग शोधाशोध सुरू झाली. इतक्यात गच्चीवर गेलेली एक दासी किंचाळत किंचाळत खाली आली. सर्वांनी गच्चीवर धाव घेतली. बघतात तर काय, राजपुत्र तिथे गतप्राण झालेला होता. डुकराचा सोन्याचा मुखवटा डोक्यात पडल्यामुळं राजपुत्राचं निधन झालं होतं. राजा विक्रमादित्याच्या साम्राज्याचं डुक्कर हे बोधचिन्ह होतं. गच्चीवर उंच ठिकाणी त्या बोधचिन्हाचा एक सोन्याचा भव्य मुखवटा टांगण्यात आला होता. तो मुखवटा निसटला आणि गच्चीवर फिरायला आलेल्या राजपुत्राच्या डोक्यावर पडला. राजपुत्र गतप्राण झाला. राजा विक्रमादित्य आचार्यांच्या ज्ञानापुढे नतमस्तक झाले आणि त्यांनी वराह ही उपाधी त्यांना दिली. तेव्हापासून आचार्य मिहीर वराह मिहीर या नावानं ओळखलं जाऊ लागले. बृहत्संहिता या ग्रंथाशिवाय आणखी 23 ग्रंथ आचार्यांनी लिहिले. अभ्यासूंसाठी, जिज्ञासूंसाठी त्याची यादी मी दिलेली आहे. बृहत्संहितेशिवाय 13व्या शतकात सारंगधर यांनी लिहिलेल्या सारंगधर पद्धती या ग्रंथाचा इथे उल्लेख करावा लागेल. या ग्रंथातला उपवन विनोद हा अध्याय वृक्षांची माहिती देतो. मात्र ही माहिती आणि 10व्या शतकातल्या वृक्षायुर्वेद या ग्रंथातली माहिती यात कमालीचं साम्य आहे. अनेक श्लोक जसेच्या तसे आहेत. वृक्षायुर्वेद हा ग्रंथ लिहिला सुरपाल यांनी. राजा भीमपालाच्या दरबारातले ते विद्वान होते आणि वैद्यविद्यावरण्य या उपाधीनं सन्मानित होते. 325 श्लोकांच्या वृक्षायुर्वेद या ग्रंथात त्यांनी विषयाची केलेली मांडणी अफलातून आहे. वृक्षांची महती, महत्त्व, बियांचं वर्गीकरण, लागवडीपूर्वी त्यांच्यावर केले जाणारे संस्कार, लागवडीची पद्धत, भूमीची निवड, वृक्षांचे रोग, रोगापासून बचाव, पाणी देण्याची पद्धत, खतांचा वापर, बागेची डिझाईन, शेती विज्ञानातले चमत्कार घडवून आणण्याचे उपाय अशा अनेक विषयांबरोबरच वृक्षांच्या वास्तुशास्त्रीय शुभाशुभत्वाबद्दलही हा ग्रंथ विस्तृत माहिती देतो. वृक्ष वास्तुशास्त्रातला हा दादा ग्रंथ आहे असं माझं व्यक्तिशः मत आहे. वृक्षायुर्वेद ग्रंथाच्या सुरुवातीच्या 23 श्लोकांमध्ये सुरपाल मुनींनी वृक्षाची माहिती सांगितली आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेणं रंजक ठरेल. सुरपाल म्हणतात, 10 पुत्रांना जन्म देण्यापेक्षा 5 वृक्ष लावणं केव्हाही चांगलं, कारण ती पानं, फुलं आणि फळं देतात. सुंदर बागेची निर्मिती करावी, कारण तिथे देव, विद्वान, यक्ष, गंधर्व वास्तव्यास येतात. वृक्षारोपणाचं काम गांभीर्यानं घ्यावं, कारण धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांची प्राप्ती त्यामुळे होते. tulas लावलेल्या घरात जितकी वर्ष राहाल तितकी वर्ष वैकुंठाची प्राप्ती होते. बिल्व वृक्षाची योग्य प्रकारे लागवड केली तर लक्ष्मी प्रसन्न होते अन पिढ्यान पिढ्या टिकते. वडाचं, पिंपळाचं झाड लावलं तर स्वर्गप्राप्ती होते. धात्रीचं म्हणजे आवळ्याचं झाड लावणाऱ्याला पृथ्वीदानाचं पुण्य मिळतं. वडाची 2 झाडं लावली तर कैलासावर स्थान मिळतं. 4 प्लक्ष लावले तर राजसूय यज्ञाचं फळ मिळतं.
नीमवृक्षाची लागवड केली तर सूर्यदेव प्रसन्न होतात. आंब्याची 6 झाडं लावल्यास गरुड लोकात स्थान मिळतं. पळसाचं झाड लावल्यास ब्रह्माची कृपा होते. 8 औदुंबराची झाडं लावल्यास सुखप्राप्ती होते. मधुकाचं म्हणजे mohache zad लावलं तर रोगापासून मुक्ती होते. जांभळाचं झाड लावल्यास मानसन्मान मिळतो. फळ किंवा फूल देणारी कोणतीही झाडं लावल्यास 1000 सालंकृत गायी दान केल्याचं पुण्य मिळतं. ही झाली ग्रंथांची तोंडओळख. आता या ग्रंथांमधून मी तुमच्यासाठी वेचलेले काही श्लोक तुम्हाला सांगतो, म्हणजे झाडं लावून पुण्य कसं मिळतं ते नेमकेपणानं तुम्हाला समजेल. स्क्रीनवर तुम्हाला एक श्लोक दिसतोय. श्लोकाचा अर्थ असा की अरण्यात मोठमोठे घनदाट छायेचे वृक्ष असले तरी ते निरुपयोगीच. जसे धर्महीन आणि अर्थहीन पुष्कळ मुलगे असूनही त्यांचा काही उपयोग नाही, त्याप्रमाणे त्या निर्जन अरण्यात वाढणाऱ्या वृक्षांचाही उपयोग नाही. त्यापेक्षा मनुष्याच्या येण्याजाण्याच्या रहदारीच्या मार्गालगत असणारा एकच वृक्ष पुष्कळ चांगला, कारण त्या ठिकाणी मार्ग चालून आलेले थकलेले प्रवासी क्षणभर विश्रांती घेतात. 10 आड तयार केल्यामुळं जे श्रेय मिळेल ते एका वापीच्या योगानं, वापी म्हणजे लहान तळं, तर वापीच्या योगानं प्राप्त होते. म्हणून 10 आडांच्या बरोबरीनं एक वापी श्रेयस्कर आहे. 10 वापीचं श्रेय एक डोह तयार करण्यात आहे. डोह म्हणजे नदीचं वगैरे पाणी अडवून जे पाण्याचा साठा तयार करतात ना तो. तर 10 डोहांचे श्रेय एक पुत्र झाल्याप्रमाणे आहे आणि 10 पुत्र झाल्याचं श्रेय एक वृक्ष लावून प्राप्त होतं. स्त्री पुरुषांना विहार करण्यासाठी जो कोणी फलित वृक्षांचं उद्यान तयार करतो तो कैलासपदाला प्राप्त होऊन त्या ठिकाणी 3 युग सुखानं राहतो. ज्या अर्थी धर्म, अर्थ, काम, मोक्ष ह्या चतुर्विध पुरुषार्थाचं साधन वृक्षापासूनच प्राप्त होणार आहे, त्या अर्थी मनुष्यानं झाडं लावून त्यांची उत्तम जोपासना करावी. आता ग्रंथांनी तुलसी महात्म्य कसं सांगितले ते बघा. यावत दिनानी तुलसी रोपितायात गृहे वसेत तावद वर्ष सहस्त्राणी वैकुंठेसे महीयते. म्हणजे घरात लावलेली तुळस जितके दिवस राहील तितकी 1000 वर्ष तो तुळस लावणारा मनुष्य देहत्यागानंतर वैकुंठात सुखानं वास करतो. आता बिल्वरोपण महात्म्य बघा. यस्तु संरोपयेत बिल्वम शंकर प्रीतिकारकम तत्कुले अपि सदा लक्ष्मी ही संतिष्ठेत पुत्र पौत्रकी. श्री शंकराला प्रिय अशा बेलाच्या झाडाची जो लागण करतो त्याच्या कुळामध्ये पुत्रपौत्रांची कमी नसते, लक्ष्मी तिथे निरंतर वास करते. आता अश्वत्थ रोपणाचं महात्म्य सांगणारा श्लोक तुमच्या स्क्रीनवर दिसतोय. याचा अर्थ असा, जो मनुष्य कोणत्याही ठिकाणी पिंपळाच्या झाडाची विधिपूर्वक लागण करतो तो निधनानंतर वैकुंठात वास करतो. त्याला पुष्कळ यज्ञ केल्याचं श्रेय प्राप्त होतं, भूमिदानाचं फलही त्याला मिळतं. आता धात्री रोपणाचं महात्म्य बघा. धात्री म्हणजे आवळीचं झाड. जो आवळीच्या झाडाची लागण करतो त्याला आजन्म ब्रह्मचर्य आचरण केल्याचं फल मिळतं. वटरोपण महात्म्य. जो मनुष्य 2 वडाच्या झाडांची यथाविधी लागण करतो तो शिवलोकाप्रत वास करतो आणि अप्सरादिगण त्याच्या सेवेला तयार असतात. निंबरोपणाचं महात्म्य सांगणारा हा श्लोक बघा. श्लोकाचा अर्थ असा, जो धर्मनिष्ठ मनुष्य 3 निंबाच्या झाडाची लागण करतो तो सूर्यलोकी 3 अयुत म्हणजे 30,000 वर्ष वास करतो. आम्ररोपण फल. मार्गाच्या कडेला अथवा बागेमध्ये 5 आंब्याची झाडं जो मनुष्य लावतो तो आपल्या मागच्या आणि पुढे होणाऱ्या 14 पिढ्यांचा उद्धार करतो. शिरीष रोपण महात्म्य. जो मनुष्य शिरीषाची 6 झाडे लावतो तो गरुड लोकामध्ये देवाप्रमाणे सतत वास करतो. पळस रोपणाचं महात्म्य सांगणारा हा श्लोक बघा. श्लोकाचा अर्थ असा, जो मनुष्य पळसाची 7 झाडं किंवा निदान एक झाड तरी लावतो तो ब्रह्मलोकी सतत वास करतो. औदुंबर आणि मधुक महात्म्य. जो मनुष्य उमराची 8 झाडं स्वतः लावतो किंवा दुसऱ्याकडून लावून घेतो तो चंद्रलोकामध्ये आनंदानं राहतो आणि त्या योगानं पार्वती देवी त्याच्यावर प्रसन्न होते. हा मनुष्य निरोगी राहतो. जो मनुष्य मोहाच्या झाडाची लागण करतो त्याला सर्व देवतांच्या पूजनाचं श्रेय प्राप्त होतं आणि पार्वतीला संतुष्ट केल्याचं श्रेय त्याला मिळतं. क्षीरिकादी वृक्ष महात्म्य. खिरणीचं झाड, केळी, द्राक्षाचा वेल, चारोळीचा वृक्ष आणि फणस ह्या झाडांची जो लागवड करतो तो 7 जन्मापर्यंत कधीही दुःख पावत नाही. आता jambhul रोपण महात्म्य सांगणारा हा श्लोक बघा. श्लोकाचा अर्थ असा, जाणून अथवा न जाणता जो मनुष्य जांभळीचं झाड लावतो तो आपल्या घरी नित्य सुखानं राहतो आणि आपल्या वर्णाश्रम धर्माचं आचरण करतो. आता तुम्ही म्हणणार, मास्तर तुम्ही ठराविक झाडांबद्दलच सांगताय, अन्य झाडं लावली तर नाही का चालणार? तर त्यासाठी हा अन्य तरू महात्म्याचा श्लोक बघा. अनन्यापि तरुण रोप्य फलपुष्प उपयोगिनः रत्नधेनु सहस्रस्य फलम आपनोती मानवः. ज्यांची फळं अथवा फुलं उपयोगी आहेत अशा झाडांपैकी कोणत्याही झाडाची लागवड केली तर रत्नांनी मढलेल्या 1000 गायी दान केल्याचं पुण्य मिळतं.
आता सामान्य वृक्षारोपणाचं फल बघा. चतुर्णाम लक्ष वृक्षाणाम रोपणात्रात्र संशयः राजसूयस्य यज्ञस्य फलम प्राप्नोति मानवः. जो मनुष्य 4 लक्ष झाडांची लागण करतो, कोणत्याही झाडांची, पण विषारी नाही, त्याला राजसूय यज्ञाचं फल प्राप्त होतं. आता शेवटचा श्लोक सांगतो. अश्वत्थम एकम, अश्वत्थ म्हणजे pimpal, एक pimpal. पिचुमंदम एकम, पिचुमंद म्हणजे बाळंत निंब, एक बाळंत निंब. पलाशम एकम, एक पळस. दश तित्तिणिकम, तित्तिणी म्हणजे चिंच, चिंचेची 10 झाडं. कपित्थ बिल्व आमलकी त्रयमच, कपित्थ म्हणजे कवट, बिल्व म्हणजे बेल आणि आमलकी म्हणजे आवळी. त्रयमच म्हणजे ही तिन्ही झाडं लावायची, त्रयी, एकच कोणतं तरी लावलं असं नाही, तिन्हीच्या तिन्ही झाडं लावायची आहेत. किंवा मग पंचाम्र, 5 आंब्याची झाडं. वापी नरकम न पश्येत, असा मनुष्य नरक बघत नाही. श्लोकाचा सलग अर्थ असा की एक pimpal किंवा एक बाळंत निंब किंवा एक पळस किंवा 10 चिंचेची झाडं किंवा कवठ, बेल आणि आवळी हे 3 वृक्ष किंवा 5 आंब्याची झाडं जो मनुष्य लावतो तो केव्हाही नरक बघत नाही. ग्रंथांचा आधार घेत हा विषय मी मांडला. तुम्हाला तो पटला असेल अशी आशा करतो आणि खात्री बाळगतो की तुम्ही लगेच झाडं लावायला सुरुवात कराल आणि पुण्याच्या राशी गाठी बांधाल. शुभम भवतु. राधे राधे.